हे आपल्याला उचलायचं आहे इथलं हे हे अजून ते बघा तिकडं त्याच्या खाली चावण आहे ते. सगळा भात आणून ठेवला इथं हे भार, आणि मी चाललोय आता मशीन आणायला. बघा हे भाचे आलेत, भाचे आज पाहुणे आमचे, हे दोन पाहुणे आले, ही आरोहित हा चेतन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कंटिन्यू डेली म्हणजे डेली ब्लॉगचा आपला हा तिसरा चौथा दिवस. तर तीन ब्लॉग तर आपले डेलीचे अपलोड केलेत. आणि बघा कालच्या ब्लॉगमध्ये मी कालच्या का परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवले, पण भात वगैरे कापून टाकले ना, तेच आज उचलायचं आहे आणि डायरेक्ट बनवून टाकायचं आहे, म्हणजे कामच फिनिश. तर आज त्याच आपला काम आहे, तिकडे जाऊयात, मग तुम्हाला मी दाखवेल पुढं. चला आता जाऊयात तिकडे. बाडदाना बिडदाना हे रेडी करून ठेवला आहे, गोणी बिनी इकडं ट्रायपोड आहे, मस्तपैकी शूट वगैरे करू, म्हणजे ट्रायपोड लावून वगैरे ज्या तुम्हाला दाखवता येईल ते मी दाखवन, कारण काम तर मेरे को भी करना पडेगा, भार वगैरे व्हायला लागतील, त्याच्यामुळं जितका होईल तितका तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. चलो तर मित्रांनो बघा ना काय काय साहित्य माझ्याकडे दिलं आहे. गोणी, बाडदन, अजून हे चोपी कुटेल ते नाहरा, त्या आईला नाद करते काय बेकारच काम करावं लागतं बाबा. हे घेता नाही तरी ना, पण मग सगळ्यात आधी मी चाललो आहे गाडी पे आया ना बैठ के मैं. चलो अभी हे पहा इकडचा भात आपला आहे, इथली नुकसान झाले जरा, भात डायरेक्ट हे उंगला आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलातच ना, अभी और भी दिखाओ क्या. आता सध्या सुकलाय ते मेला आहे पहा, उंगेल होता इकडं तिकडं पूर्ण उंगला है. थक गया रे मैं तो एक हाथ हाथ से पकड़ के. चलो अभी. तर मित्रांनो हे बघा, हे वाळात टाकलंय ना, हे आपल्याला उचलायचं आहे इथलं हे हे अजून ते बघा तिकडं त्याच्या खाली चावण आहे ते, एवढं सगळं उचलायचं आहे आपल्याला. आणि हे इथं ठेवेल आहे ना जे भार, तिकडंच मळून टाकायचं आहे. चला मी इथं आलो लवकर, मी काम पे लगता हूँ, बाकी येतील घरची नंतर. चलो.
तर मित्रांनो भात सगळा गोळा करून झालाय. हे बघा इकडचा इकडचा आणि तिकडं वरती पण सगळा गोळा केला. तर भारा बांधून न्यायचा आहे, कापड आणलाय बा, कपडावर मस्त की भारा बांधून आणि जे आपण ठेवलंय ना मागचं जे आपलं भिजवलं भारं उंगला भात तडच ठेवायचा आहे आणि तडच मळून टाकायचं. दमलो, दोन तीन भारे तर दमलो. तर मित्रांनो सगळा भात आणून ठेवला इथं हे भारं, आणि मी चाललोय आता मशीन आणायला घरी परत. माझी धावपळच आहे आता, मशीन घेऊन यायचा, नंतर ती नेऊन ठेवायची, मग परत भात काढू, ते आपण नेलं परत गाडी आणायला लागेल. जसा धावपळच आहे माझी लयच. चला आता घरी जाऊ, मशीन घेऊन येऊ तिकडनं, भात मळायला सुरुवात करू. तर मित्रांनो मशीन वगैरे जोडलं आहे आपण, हे बघा, आणि आता घेऊन जाऊ तिकडं गरे चवणात भात मळायला. चलो हे बघा, कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करजा बरं का मला. चलो. तर मित्रांनो इकडं मशीन दिलाय लावून, हे बघा मशीन तिकडं चालू आहे आणि मी इकडे जेवण करत आहे. हे बघा माझं इथलं जेवण चालू आहे, कारण मी जेवण नव्हता करेल ना, घरच्यांशी सगळ्यांशी जेवण केलं आता, पण मी नव्हता करेल ना. मस्तपैकी मी जेवण करतो पटापट आणि जातो तिकडे कामाला, नाही तर भांडतील घरचे. चला.
तर मित्रांनो, भात नाही आलं, गाडी घेऊन आलोय. भात आपला पूर्ण मळून झालाय. बाचका बाचका आणून ठेवले, तिकडून दादाशी घेऊन येते. मै गाडी लाने गया था का. आणि आज आले आपले भाचराव चेतन. हाय कर, हाय हाय कर चेतन, असा हाय कर, हाय कर, हाय. नाही ना, चला बाचका मग आता गाडीत भरू, इथे जाऊ घरी. चलो. बघा, हे भाचे आलेत, भाचे आज पाहुणे आमचे. हे दोन पाहुणे आलाय, ही आरोहित, हा चेतन आणि हे आपल्या मॅडम. तर मित्रांनो, आपला भात वगैरे सगळं झालंय. म्हणजे ना जे ह्या होता ना, ह्या गरेचा भात होता सगळ्यात फायनलचा, म्हणजे सगळं आता मळून बिळून घरी आणून ठेवला. तुम्हाला व्हिडिओत पाहायलाच भेटेल, पाहायला तर भेटेल बुवा. तर आजचा ब्लॉग इथेच आपण संपूया.
मी तर नव्हते ब्लॉगमध्ये.
ती ड्युटीला गेली, ती घरी आली, मग बकरा गेली, मग स्वयंपाक वगैरे इकडं तिकडं असा प्रत्येकाचं काम राहते. तुला तो मागचा कालचा तवा चिकन फ्रायचा ब्लॉग पाहून टाका. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.